श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज ती स्वामींची तीन दिवसाची सेवा ही सांगणार आहे, तर तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका ही माझी नम्र विनंती आहे, जेणेकरून आपल्याला स्वामी आपली इच्छा ही तीन दिवसामध्येच पूर्ण करतात हे आपण जाणून घेणार आहोत. तर ती सेवा कशी करायची आहे, नेमकं काय करायचं आहे त्या सेवेला, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही ते नक्कीच ऐका. तर मग स्वामी चरित्र सार अमृत ह्याचे आपल्याला क्रमशः वाचायचे आहेत. तर आपण सर्वप्रथम जी सेवा करायची आहे आपण, तर ही अनुष्ठान तीन दिवसाचे अनुष्ठान आहे. ते अनुष्ठान आपण साध्या पद्धतीनेच करायचे आहे. फक्त आपण पहिल्या दिवशी जे आहे ते आपण स्वामींना सांगायचं आहे की स्वामी स्वामी महाराज ह्या ह्या माझ्या अडचणी आहेत, त्या मा त्या माझ्या लवकरात लवकर दूर व्हाव्यात म्हणून मी थोडासा प्रयत्न करत आहे, तर तुम्ही मला ह्याच्यामध्ये साथ द्यावी असं म असं तुम्ही महाराजांना सांगायचं आहे. मग महाराजा तुमचे हे नक्कीच ऐकतील म्हणून मग आपण सांगायचं आहे. मग नंतर त्यानंतर मग आपण स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याचे आपण क्रमशः सात अध्याय पहिल्या दिवशी आपण वाचायचे आहेत. ते क्रमशः स्वामी चरित्राचे सारा सारामृतचे अध्याय एकूण सात अध्याय वाचायचे आहेत पहिल्या दिवशी. त्यानंतर स्वामी समर्थ माळेचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जो आहे तो तीन माळेचा जप करायचा आहे. त्यानंतर मग आपण एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. हे पहिल्या दिवशीची सेवा आहे. नंतर आपण दुसऱ्या दिवशी अशीच सेवा क्रमशः सात अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे आपण आठवा, नववा, दहावा, अकरावा, बारावा, तेरावा, चौदावा आणि चौदा हे असे अध्याय वाचायचे आहेत दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशीही क्रमशः असे अध्याय सात वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग आपण स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा ह्या मा तीन माळेंचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे, हे आपण म्हणायचं आहे. नंतर मग आपण दु तिसऱ्या दिवशी त्याच्या पुढचे पुढील तीन पुढील सात अध्याय वाचायचे आहेत. ते अध्याय आपण वाचून मग नंतर तीन माळेचा जप करायचा आहे. तीन माळेचा जप करून मग नंतर एक वेळ तारक म तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आपण ही जर त्यांची प्रभावी सेवा आपण ही तीन दिवस जर कंटिन्यू ठेवली तर मग आपल्याला स्वामी समर्थांची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण तिसऱ्या दिवशी हे जे आपण सर्व केलेली आहे जी सेवा त्याचे त्याच्यासाठी आपण स्वामी महाराजांना काहीतरी गोडधोडाचा नैवेद्य करून मग आपले हे अनुष्ठान आहे ते आपण हे पूर्ण आपला जो स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे तो पूर्ण वाचूनही होतो आणि आपली इच्छाही लवकरात लवकर पूर्ण होते. म्हणून मग आपण असं तीन दिवसाचे अनुष्ठान करून आपण स्वामी महाराजांना आपले जे प्रश्न किंवा शंका असतील ते आपण मांडू शकतो आणि त्याच्यावर आपल्याला प्रभावी म्हणजे आपण हे स्वामी महाराजांच्या जवळ जाऊन एकदम सेवा करतो, त्यामुळे मग स्वामी महाराज आपली त्वरित इच्छा पूर्ण करतात. तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर स लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जेणेकरून ही सेवा सर्वापर्यंत प सर्वापर्यंत पोचली जाईल असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.